City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पुण्यातील मानाच्या गणपती बाप्पांचे दर्शन घेऊन राज्यातील अरिष्ट टाळण्यासाठी उपसभापती शिवसेना नेत्या डॉक्टर निलिमाताई गोरे यांची गणरायाकडे प्रार्थना. सिटी न्यूज इंडिया विशेष प्रतिनिधी उदय नरे यांनी महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती व शिवसेना नेत्या डॉक्टर निलिमाताई गोरे यांनी पुण्यातील मानाच्या पाच गणपती बाप्पांचे दर्शन घेतले व महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा महायुतीचे सरकार यावे अशी प्रार्थना केली. यांचे विशेष वृत्त सिटी इंडिया न्यूज चॅनलसाठी. गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर घराघरात तसंच गणेश मंडळाच्या सभा मंडपात वाजत गाजत थाटामाटात आपल्या लाडक्या विघ्नहर्ताचे आगमन झाले आहे. विद्येचे माहेरघर असलेल्या पुणे शहरातील गणेशोत्सवाची धूम काही औरच असते. राज्यभरातील लाखो गणेश भक्त पुण्यात बाप्पाच्या दर्शनासाठी येतात. भाद्रपद चतुर्थीला गणरायाची प्राणप्रतिष्ठा केली जाते, तर पुढील दहा दिवस मनोभावे पूजा अर्चना केली जाते. सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात गणेश मंडळात तर अनोखी उत्साह ऊर्जा संचारते. सार्वजनिक गणेशोत्सवातून सामाजिक एकोपा, राष्ट्रीय एकात्मता, सर्व धर्म समभाव राखून हिंदू संस्कृती व परंपरेचे रक्षण केले जाते. मोठ्या हर्ष उल्हासाने विविध प्रकारच्या आकर्षक सजावट व नयनमोहक देखावे सादर करून लाडक्या बाप्पाची आणि स्थापना केली जाते व पुढील दहा दिवस संस्कृती व परंपरेचे रक्षण केले जाते. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती शिवसेना नेत्या डॉक्टर निलिमाताई गोरे यांनी पुणे शहरातील मानाच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. कसबा गणपती, दगडूशेठ गणपती, तांबे जोगेश्वरी, गुरुजी तालीम, तुळशीबाग, मंडई गणपती, केसरीवाडा येथील गणरायाचे दर्शन घेऊन मनोभावे पूजा केली. राज्यातील दुष्काळाची छाया नष्ट होऊन सुख समृद्धी लाभावी, बळीराजा संतुष्ट होऊन राज्यातील सर्व प्रकारचे अरिष्ट टाळावे, महाराष्ट्र राज्याला प्रगतीपथावर नेण्यासाठी लोकाभिमुख व जनसामान्यांचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा महायुतीचे सरकार यावे अशी प्रार्थना उपसभापती शिवसेना नेत्या डॉक्टर निलिमाताई गोरे यांनी गणरायाकडे केली. यावेळी दर्शनात त्रिगुणातीत सहसंपर्क प्रमुख सारिका पवार, मनीषा पारंडे, जिल्हा प्रमुख विभाग प्रमुख संजीवनी विजापूरकर, विभाग प्रमुख श्रुती राजरकर, जयश्री मोरे, उपशहर प्रमुख तसंच शिवसेना भवन कार्यालय प्रमुख श्री सुधीर जोशी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी विशेष प्रतिनिधी उदय नरे, पुणे.
ॐ गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर अंग शेंदुराची, कंठी कंठी माल मुक्ता फळाची, जय देव जय देव.